परम आनंद मिळतो माऊली. आणि त्या माऊलीच्या कृपेने पायीवारीमुळे सगळं संसाराच्या सगळ्या आशा अपेक्षा सगळ्या पूर्ण होतात. सगळ्या अडचणीच्या वेळी पांडुरंगाचं नाव घेतात, धावून येतो पांडुरंग. असे ते माऊलीची कृपा आहे.
काय म्हणतात वारीबद्दल?
माझा आनंद वारी आहे. असं तर त्या सुद्धा बसत नाही संतांचा. एक छान वारी, कसलीही अडचण वाटून नाही. खाया प्यायला भरपूर निवारा आहे, संडासची अडचण नाही, पाण्याची अडचण नाही, खायची अडचण नाही, दवाखाना गोळ्या अगदी व्यवस्थित आहे.
तुम्ही काय म्हणतात दादा?
माऊलीच्या वाऱ्या पाच केल्या, तुकारामाची येते दुसरी वारी आहे. अगदी आनंद. स्वर्गीचे लोकांची ते देवा मृत्यूलोकी व्हावा जन्माचा, ऐसा संत मेळावा कुठेही स्वर्गात नाही, कुठेही नाही.
काय म्हणतात काका वारीबद्दल अजून काय?
काय नाही, वारीबद्दल काय नाही, अडचणी नाही त्या कुठल्या वारकरी लोकांना, काय नाही, सगळ्या सुविधा आहेत.
तुम्ही कुठून आहे?
मी इथला इंदापूर तालुक्यातला लाखेवाडीचा आहे. शहाजी दत्तात्रय शिंगाडे पाटील, लाखेवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. ते होते पंढरपूर. माझी ही तिसरी वारी आहे. पण दिवसेंदिवस प्रत्येक वारीमध्ये असं काय म्हणजे हे चालली सुव्यवस्था सगळी. सगळेजण कामाला लागले, ती व्यवस्थित कामकाज होतंय. शौचालय, खाण्याचं, पाण्याचं कुठलीही अडचण वारकरी समाजाला म्हणजे अडचणच नाही अजिबात काय. आनंदात वारी होती. आणि असा खरंच जे साधू संतांनी सांगितलंय का नाही, किंवा असा सोहळा स्वर्गी सुद्धा नाही, तर अशा पद्धतीचा खरंच हा सोहळा आहे. आणि सगळे ह्याच्यात घरचं सगळं विसरून त्या भक्तिरूपामध्ये आम्ही सामील होऊन ईश्वराचं नामचिंतन करायचं, नामस्मरण हे होतंय. आणि म्हणून आणि आयुष्यात आल्यानंतर माणसाने कमीत कमी एक तरी वारी करावी, त्याला अनुभव आल्याशिवाय राहत नाही.
MaharashtraLokNews चॅनल साठी इंदापूर.